नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचे माझ्या चॅनलवरती Stich by jayshree. तर मैत्रिणींनो, आज आपण शिवणार आहोत सॉक्स. तर आपल्याला हे सॉक्स आपल्याला घरीच बनवायचे आहे. तर आपल्याकडे हे सॉक्स आपण जर मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर आपल्याला खूप सारे पैसे त्याच्यासाठी द्यावे लागतात. तर ते पैसेच आपल्याला वाचवण्यासाठी आज आपण घरी सॉक्स शिकणार आहोत. तर हे सॉक्स आपण कशापासून बनवणार आहोत हे तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या घरात कुणाकडे असे टी-शर्ट वगैरे नसतात, तर खूप सारे टी-शर्ट आपल्या घरात असतात जे की आपले घरातले कोणी वापरत नसतं, लहान मुलांचे असतात, मोठ्या माणसांचे सुद्धा असतात. आणि जर तुमच्याकडे टी-शर्ट नसेल तर तुम्ही इथे स्वेटरही घेऊ शकता, जर्किंगही घेऊ शकता. कारण जे जर्किंग तुम्ही वापरत नाही ते तसंच ठेवून देण्यापेक्षा त्याचा उपयोग केलेला कधीही चांगला. तर टी-शर्टही आपण असेच घरात आपले पडून असतात, तर आपण त्याचा उपयोग काही करत नाही, तर त्याचा आपण इथे सॉक्ससाठी उपयोग करणार आहोत. तर असा एक नॅपकिन घ्यायचा, लेडीज नॅपकिन घ्यायचा आहे. आपल्याला इथे कुठलाही मेजरमेंट घ्यायचं नाही. लेडीज नॅपकिन जो आपला असतो त्या साईजनुसारच आपल्याला टी शर्टचे सॉक्स बनवायचे आहे. तर इथे मी एक टी-शर्ट घेतलेला आहे, तो ऑलरेडी मी आधीच कटिंग केलेला आहे. तर बरोबर आपल्याला टी-शर्ट नॅपकिनच्या मापाचेच आपल्याला टी शर्टचे दोन पार्ट कापून घ्यायचे आहे दोन सॉक्स बनवण्यासाठी. कोणतंही मेजरमेंट घ्यायचं नाही आहे आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण काय करत आहोत हे तुमच्या लक्षात येईल. तर अशा प्रकारे आपल्याला दोन्हीसुद्धा पायाच्या सॉक्सचे कपडे कापून घ्यायचे आहे व्यवस्थित. तुमच्याकडे स्वेटर असेल तर तुम्ही स्वेटर पासून सुद्धा हे बनवू शकता. आणि टी शर्टच्या कपड्याचे थोडे टी-शर्ट कसं थिकनेस जाड असतो तर ते दिसायलाही छान दिसतं आणि टिकताही छान. तर दुसऱ्या साईडचाही सॉक्स आपल्याला लगेच कापून घ्यायचा आहे. दोन्ही साईडचे सॉक्स कापून झाल्यानंतर आपल्याला त्याचे शिवून घ्यायचे आहे. तर तुमच्याकडे जर शिलाई मशीन नसेल तर ते हाताने कसं शिवायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ज्यांच्याकडे शिलाई मशीन आहे ते सुद्धा कसे शिवू शकता हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपण दोन्ही साईडचे सॉक्सचे कपडे कापून घेतलेले आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणेच प्रोसेस करायची आहे. खूप सोपी प्रोसेस आहे, कुणालाही सहज जमेल, काहीही अवघड नाही आहे त्यामध्ये. तर व्यवस्थित आपण आता एक पार्ट बाजूला करून द्यायचा आहे आणि एक पार्टची सुलट घडी घालून घ्यायची आहे, उलट घडी घालून घ्यायची आहे. आणि उलट घडी घातल्यानंतर त्याचे आपल्याला परत एक फोल्ड करून घ्यायचं आहे.
आणि जिथे आपण फोल्ड केलेले आहे तिथे आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे चॉकच्या साहाय्याने आणि अर्धा इंच मार्जिन आपल्याला बंद घडीकडे करायचं आहे. हे सुटे पदराकडे आपल्याला हे मार्क नाही करायचं आहे. बंद घडीकडे नॅपकिनच्या बरोबर मध्यभागी आपल्याला हे मार्क करायचं आहे आणि अर्धा इंच ठेवून आपल्याला ते कटिंग करून घ्यायचं आहे. व्यवस्थित कटिंग केल्यानंतर आपल्याला हे आता मी तुम्हाला सुई दोऱ्याच्या साहाय्याने कसं शिवायचं ते दाखवणार आहे. तर एक सुई घ्यायची आहे आणि पक्का दोरा घ्यायचा आहे, जेणे की आपलं सॉक्स हे उसवणार वगैरे नाही किंवा त्याची शिलाईसुद्धा निघणार नाही. तर जे आपले सुटे पदर होते ना तिथे आपल्याला शिलाई घालायची आहे. तर कोणत्याही एका साईडने तुम्ही शिलाई घालायला सुरुवात करू शकता. तर शिलाईच्या सुरुवातीला आपल्याला व्यवस्थित पक्कं करून घ्यायचं आहे आणि जिथे आपले जेवढे सुटे पदर आहे ते आपल्याला इथे शिवून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जे की मी असे युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे ते मी तुमच्याकडनं मिस नाही होणार. तर अशा प्रकारे आपल्याला छोटी छोटी टाके घेऊन शिलाई घालून घ्यायची आहे. ज्यांच्याकडे शिलाई मशीन नाही आहे ते सुद्धा हे सॉक्स इझी घरी बनवू शकता आणि ज्यांच्याकडे शिलाई मशीन आहे ते सुद्धा हे बनवू शकता. तर व्यवस्थित आपल्याला पूर्ण सॉक्स व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तर पुढच्या साईडने सुद्धा आपल्याला शिलाई व्यवस्थित टाकून घ्यायची आहे आणि तिथे आपल्याला छोट्या छोट्या चुन्या घेऊन सॉक्सच्या पुढच्या साईडला आपल्याला व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे. सगळी प्रोसेस तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणेच करायचं आहे. आणि यापासून आपल्या खूप साऱ्या पैशांची पण बचत होते आणि आपल्या घरात वेस्ट पडलेले टी-शर्ट वगैरे असतात त्याचासुद्धा उपयोग इथे केला जातो. अतिशय सुंदर आणि छान आपले हे सॉक्स तयार होणार आहेत. तर पुढे आपल्याला सॉक्सच्या टोकाला असं पक्कं करून घ्यायचं आहे पुढच्या साईडने आणि आता सॉक्स उलट करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी तुम्हाला लगेच ते पायातसुद्धा घालून दाखवते किती सोपं आणि किती छान आपलं हे सॉक्स तयार झालेलं आहे. अतिशय कमी वेळेत आपण घरच्या घरी हे सॉक्स तयार केलेले आहे. कुणालाही वाटणार नाही की ती घरी आपण तयार केलेले आहे. तुम्ही बघू शकता मी तुम्हाला दुसरंसुद्धा सॉक्स मी शिलाई मशीनवर शिवून घेतलेलं आहे आणि पुढेसुद्धा त्याला मी असंच गाठ मारून घेतलेली आहे.
तर ते सुद्धा मी तुम्हाला पायात घालून दाखवते. तर आपले दोन्ही पायांचे सॉक्स रेडी झालेले आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आणि सुंदर असे सॉक्स आपले दिसत आहे. तुम्ही कोणत्याही कलरमध्ये कोणत्याही डिझाईनमध्ये हे सॉक्स बनवू शकता आणि आपल्या घरातल्या टी शर्टचा स्वेटरचा असा प्रकारे यूज करू शकता. आणि जर तुम्हाला ते टी-शर्ट स्वेटर वगैरे जर घालायचे नसतील तर प्लीज ते तुम्ही गरीब लोकांना देऊ शकता. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे आपले सॉक्स हे तयार झालेले आहे. अशाच प्रकारे मी अजून एक सॉक्स बनवला आहे, तर तो सुद्धा मी तुम्हाला इथे पायात घालून दाखवते. तो पण खूप सुंदर आपण असा तयार केलेला आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर एक छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात ते सुद्धा मला एक छानशी कमेंट करून सांगा. आणि माझे असेच यूजफुल व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर तुम्हाला माझे हे सॉक्स कसे वाटले मला जरूर सांगा. तर चला भेटू आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.